आपण पाहत आहात MS city katta news.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मलकापूरच्या वतीने आज मलकापूर वीज वितरण कार्यालयावर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. मलकापूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना वारंवार होत असलेल्या विजेच्या लपंडावाच्या विरोधात तसेच खंडित वीज पुरवठा, लोंबकळलेले तारे, कमी दाबाच्या डीपी न बदलणे, नवीन डीपी न बसविणे इत्यादी त्रासाविरोधात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत येत्या आठ दिवसात परिस्थिती न बदलल्यास लोकहितास्तव कार्यालयाची तोडफोड करण्याचा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मलकापूरच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महावितरण कार्यालयाला देण्यात आला. तसेच डफडे वाजवीत महाराष्ट्र शासन तथा वीज वितरण कंपनीच्या विरोधात निषेध व्यक्त केला. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मलकापूरचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.